जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी दिनकर गरुड the Eagle's Eye या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या समोर आलो आहे एक ज्वलंत विषय घेऊन. विषय ज्वलंत यासाठी की या विषयानं देश आणि महाराष्ट्रात अगदी धुमाकूळ घातलेला आहे, तो म्हणजे मायबाप सरकारवर झालेला मतचोरीचा आरोप. मायबाप सरकार हा शब्द महात्मा फुलेंच्या साहित्यातील असलेला शब्द, कारण जनतेचं सरकार, जनसामान्यांचं सरकार, मायबाप सरकार. आणि या मायबाप सरकारवर जर आरोप झाला असेल तर नक्कीच या सगळ्यांना उत्सुकता नेमकं आहे काय, तर ही सगळा धांडोळा मी माझ्या स्वरचित कवितेमध्ये घेतलेला आहे. कवितेचा शीर्षक आहे रागारोप मतचोरीचा. ऐका तर मग, मायबाप सरकार एकदा होऊन जाऊ द्या ना, मायबाप सरकार एकदा होऊन जाऊ दे ना, दूध का दूध आणि पाणी का पाणी, विरोधक उगीच बघा ना, आरोप मतचोरीचा रागाने करतायत वेड्यावानी. एकदा होऊन जाऊ दे ना बॅलेट पेपरवर निवडणुका, मग होऊन जाईल दूध का दूध आणि पाणी का पाणी. देशाचे थोडे बाजूलाच ठेवू मायबाप सरकार, देशाचे थोडे बाजूलाच ठेवा मायबाप सरकार. आरोप त्यांचा शेवटच्या तासात म्हणे महाराष्ट्रात मतदान झाले 70 लाख. विरोधकांचे आरोप जर तपासांती खरे ठरले तर महाराष्ट्रातील जनता करेल का आपल्याला माफ? उन्हातानात कष्टकरी शेतकऱ्यांनी केलं मत पिऊ पिऊ पाणी, आणि मायबाप सरकार एकदा होऊन जाऊ द्या ना, दूध का दूध आणि पाणी का पाणी, होऊन जाऊ द्या ना एकदा बॅलेट पेपरवर, होऊन जाऊ द्या ना एकदा बॅलेट पेपरवर, मग होऊन जाईल दूध का दूध आणि पाणी का पाणी. रागाने विरोधकांनी म्हणे पुरावे देऊन केले सिद्ध, एकाच व्यक्तीचे मतदान झाले म्हणे चार चार राज्यात. असेल असे तर मायबाप सरकार लक्षात घ्या, शिवरायांना कसे चालेल आपल्या या स्वराज्यात, शिवरायांना कसे चालेल हे आपल्या स्वराज्यात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाही संविधानाऐवजी लोक म्हणतील, लोकशाही संविधानाऐवजी लोक म्हणतील, ही तर चालू झाली अन्यायी पेशवाईची मनमानी. मायबाप सरकार एकदा होऊन जाऊ द्या ना, दूध का दूध आणि पाणी का पाणी. विरोधक उगीच बघा ना, आरोप मतचोरीचा रागाने करतायत वेड्यावानी. होऊन जाऊ द्या ना एकदा बॅलेट पेपरवर दूध का दूध आणि पाणी का पाणी. लोकसभेला घवघवीत यश मिळून खुश होती आघाडी, लोकसभेला घवघवीत यश मिळून खुश होती आघाडी. शंका त्यांच्या मनात, 5 महिन्यात विधानसभेत आमची कशी झाली पिछाडी. आरोप त्यांचा निवडणूक आयोगाची सरकारवर म्हणे आहे भक्ती अघोरी.
पुराव्यासहित म्हणतायत ते आयोगाने केली म्हणे मतांची चोरी. खरं जर ही चोरी ठरली तर मायबाप सरकार, आम्हा भक्तांच्या डोळ्यात येईल किंवा पाणी. मायबाप सरकार, एकदा होऊन जाऊ दे ना दूध का दूध आणि पाणी का पाणी. विरोधक उगीच बघा ना, आरोप मत चोरीचा रागाने करतायत वेड्यावानी. होऊन जाऊ दे ना बॅलेट पेपरवर एकदा दूध का दूध आणि पाणी का पाणी. विरोधकांनी सिद्ध केले रागाने एकाच आयडीचे मतदान म्हणे चार चार राज्यात झाले. एकाच आयडीचे मतदान म्हणे चार चार राज्यात झाले. गोंधळून गेले सरकार आणि गोंधळून गेली जनता. उमजेना की निवडणूक आयोगाचे घोडे नेमके पाणी कुठे प्याले. सावधान मायबाप सरकार, आता जनतेच्या डोक्यात भिनेल वामन बंडखोर रागावानी. आणि मायबाप सरकार, एकदा होऊन जाऊ द्या ना दूध का दूध आणि पाणी का पाणी. विरोधक उगीच बघा ना, आरोप मत चोरीचा रागाने करतायत वेड्यावानी. होऊन जाऊ द्या ना एकदा बॅलेट पेपरवर दूध का दूध आणि पाणी का पाणी. जनमताचा होईल रागाबंड, आयोगाचा होईल त्रागा. महादेवपुऱ्यात म्हणे त्यांना एकाच मतदारसंघात मिळाला 1 लाख मतदान आघाडीचा धागा. विरोधकांचे आरोप आता किती करता फारस नाटक. विरोधकांचे आरोप आता किती करता फारस नाटक. बंगळुरूमधील महादेवपुरा सामट आहे, ते आहे कर्नाटक. म्हणतायत ते सगळीकडेच गोंधळ आणि पैशांचे धूळधाणी. मायबाप सरकार, एकदा होऊन जाऊ द्या ना दूध का दूध आणि पाणी का पाणी. विरोधक उगीच बघा ना, आरोप मतचोरीचा रागाने करतायत वेड्यावानी. होऊन जाऊ दे ना एकदा बॅलेट पेपरवर दूध का दूध आणि पाणी का पाणी. सिद्ध केले म्हणे विरोधकांनी चार चार राज्यात एकच वोटर आयडी. चार चार राज्यात म्हणे एकच वोटर आयडी. घोटाळ्याची या चौकशी करावी लागेल का सीआयडी? घोटाळ्याची या चौकशी करावीच लागेल सीआयडी. बरं, नाव एकच पण त्यांचे वेगवेगळे पत्ते धरावे कसे नगण्य. घर नंबर तपासला तर ते म्हणतायत तो निघाला म्हणे शून्य. उत्तरदायी याला होऊन आयोगाऐवजी पंत करून तर घेत नाहीत ना पक्षाची बदनामी. मायबाप सरकार, एकदा होऊन जाऊ द्या ना दूध का दूध आणि पाणी का पाणी. विरोधक उगीच बघा ना, आरोप मतचोरीचा रागाने करतायत वेड्यावानी. होऊन जाऊ द्या ना एकदा निवडणुका बॅलेट पेपरवर दूध का दूध आणि पाणी का पाणी. चित्र आता विरोधकांनी उभे केले जसे सरकार म्हणजे भेडिया. बघा मायबाप सरकार, चित्र आता विरोधकांनी उभे केले जसे सरकार म्हणजे भेडिया. वर आणखी आरोप म्हणे तुमच्या सोबत आहे गोदी मीडिया. रंगा बिल्ला सरकार बोलून चित्र रंगवले. रंगा बिल्ला सरकार बोलून चित्र रंगवले त्यांनी गुंड्यांचे.
त्यांनी गुंड्यांचे. म्हणतायत पुन्हा, कुणाला काहीच कसे वाटले नव्हते म्हणे राजपथावर जाळलेल्या झेंड्याचे, राजपथावर जाळलेल्या झेंड्याचे. रागासारखे असतात वामन काही स्वाभिमानी जरांगे, रागासारखे असतात वामन काही स्वाभिमानी जरांगे, वाघासारखे सगळेच विकत घेऊ शकत नाही अडाणी. आणि मायबाप सरकार, एकदा होऊन जाऊ दे ना दूध का दूध आणि पाणी का पाणी. विरोधक उगीच बघा ना, आरोप मतचोरीचा रागाने करतायत वेड्यावानी. होऊन जाऊ दे ना एकदा बॅलेट पेपरवर, होऊन जाऊ द्या एकदा दूध का दूध आणि पाणी का पाणी. मायबाप सरकार, चुकली तर नाही आपली कुरघोडी? मायबाप सरकार, चुकली तर नाही ना आपली कुरघोडी? महागात तर नाही पडणार आपणास आपण केलेली पक्षफोडी? लाकूड तोड्याची गोष्ट आजवर ऐकली होती आम्ही, लाकूड तोड्याची गोष्ट आजवर ऐकली होती आम्ही. आता एक होता पक्षफोड्या, गोष्ट ऐकावी लागेल काही लहानपणी. मायबाप सरकार, एकदा होऊन जाऊ द्या ना दूध का दूध आणि पाणी का पाणी. विरोधक उगीच बघा ना, आरोप मतचोरीचा रागाने करतायत वेड्यावानी. धन्यवाद. पुन्हा एकदा जय जिजाऊ, जय शिवराय. आणि जनसामान्यांची मनातील मांडलेली ही भावना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जर आवडली असेल तर कृपया शेअर करा. आमचे चॅनल The Eagle's Eye subscribe करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.